नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती पाठीमागं पाहताय अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचे व्हिडिओ पाहत असतो. तर आपण सध्या आहोत वंजारवाडी गावाच्या ठिकाणी आणि हे जे ब्रिज दिसतो तुम्हाला, तर हा ब्रिज आहे रेल्वेचा, जो की अहिल्यानगर मार्गे आलेला बीडला जाणारा. तर मित्रांनो, आपण सध्या ज्या ठिकाणी उभा आहोत हे वंजारवाडी पाठीमागं गाव आहे, जे की आदर्श गाव आहे. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर इकडं नवगण राजुरी रेल्वे स्टेशन आहे. बऱ्याच लोकांचा इकडं दाखवा, तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की नवगण राजुरी गावामध्ये रेल्वे स्टेशन आहे. इकडे इकडे घे. नवगण राजुरी गावामध्ये रेल्वे स्टेशन आहे आणि गावात गेल्याच्या नंतर रेल्वे स्टेशन दिसत नाही. तर मित्रांनो, नवगण राजुरी गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती वंजरवाडीच्या गावाच्या जवळ हे नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन आहे. तर आज आपण नवगण राजुरी रेल्वे स्टेशन विषयी माहिती, या ठिकाणी मी सध्या उभा आहे हे ठिकाण आहे वंजरवाडी. इकडे वंजरवाडी गाव आहे आणि ह्या ब्रिज पासून अवघ्या 200 मीटर अंतरावरती नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन आहे. ते आपण पाहणार आहोत, सविस्तर माहिती पाहूया. रेल्वे स्टेशन जे कसं आहे, काय त्याचं कामकाज कसं झालंय, बीडची जी रेल्वे आहे अहमदनगर मार्गे, ज्याला की आता अहिल्यानगर म्हणून नाव आहे, तर ती कधी सुरू होणार आहे, काय होणार आहे ते तर आपण नंतर पाहणारच आहोत. पण सध्या आपण पाहणार आहोत नवगण राजुरी रेल्वे स्टेशन. चला पाहूया. इथून 200 मीटर अंतरावरती हा मार्ग आहे बीड पुणे बीड नगर मार्ग आहे आणि ह्या नगर मार्गावरती 200 मीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. चला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आता जो की जामखेडला जाणारा रस्ता आहे बीडवरून, त्या मार्गावरून आतमध्ये 200 मीटर अंतरावरती आपण आलो. इकडचा रेल्वे मार्ग दाखव, हे रेल्वे मार्ग. तर हा रेल्वे मार्ग आतमध्ये 200 मीटर अंतरावरती नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन आहे. इथं आतमध्ये येण्यासाठी इथं पाहू शकता तुम्ही सिमेंट रस्ता केलेला आहे, कामकाज चालू आहे. तर आपण सविस्तर माहिती पाहूया नवगण राजुरी रेल्वे स्टेशन कसं आहे, काय आहे, कामकाज किती झालंय. तर संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. बरेचसे आपण व्हिडिओ पाहितले, बीड रेल्वे स्टेशनचा पाहितला, या आधी नवगण राजुरीचा पण पाहितलेला आहे. तर रायमोहा रेल्वे स्टेशन पाहितलं आपण, विगणवाडी पाहितलं, वडवणी पाहितलं. रेल्वेचं जे अपडेट असतं कसं काय अहमदनगर मार्गाचं आपण पाहत असतो. तर सध्या आपण नवगण राजुरी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आलेलो आहोत. इथं पाहू शकता तुम्हाला कामकाज दिसतंय. तर हा सविस्तर व्हिडिओ यासाठी बनवतोय की बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं, बऱ्याच जणाला म्हणजे माहित नव्हतं की नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन कुठं आहे, काय आहे. त्यासाठी हा सविस्तर लाईव्ह प्रमाणे हा व्हिडिओ आपण पाहतोय मित्रांनो. तर चला आता आपण रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आता तुम्हाला रेल्वे मार्ग दिसणार आहे, पाहू शकता. हे नवगण राजुरी, इथं राजुरी नाव दिसतंय तुम्हाला लिहिलेलं मस्त. आणि आता इथं CRS चाचणी झाली होती. आपले जे बीडचे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या हस्ते इथं CRS चाचणी झालेली होती. तर आता आपण आलेलो आहोत या नवगण राजुरी रेल्वे स्टेशन वरती. इथं तुम्ही फलक बघताय, राजुरी लिहिलेलं आहे, नवगण विसरले असतील तर इथं राजुरी. तर मित्रांनो हे जे आहे नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन, पाठीमागं तुम्हाला कामकाज दिसतंय. आणि सध्या आपण या रेल्वे स्टेशनवरती उभा आहोत. इथं तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथं ट्रॅक दिसतंय. तर इथं तुम्ही ट्रॅक पहा, हे ट्रॅक आहे आणि इकडं बीडकडे चाललेला हा मार्ग आहे. आणि त्या साईडने जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नवगण राजुरी गाव दिसतंय. मस्त डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं नवगण राजुरी गाव आणि साईडने तुम्हाला हवे दिसतोय. तर हा बीड मार्गे आलेला अहमदनगरला चाललेला हा मार्ग आहे, जो की गजानन सहकारी साखर कारखान्याच्या जवळून हा मार्ग जातोय. आणि 2 किलोमीटर अंतरावरती हे नवगण राजुरी रेल्वे स्टेशन आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या की नवगण राजुरी रेल्वे स्टेशन आम्हाला पाहायचंय आणि बऱ्याच लोकांनी व्हिडिओच्या मार्फत पाहिलंय, पण ज्यावेळेस नवगण राजुरी गावामध्ये आल्याच्या नंतर त्यांना रेल्वे स्टेशन दिसत नव्हतं. तर मित्रांनो दिसणार नाही, कारण नवगण राजुरी गावाच्या बाहेर आहे हे जे रेल्वे स्टेशन आहे. 2 किलोमीटर अंतरावरती हे रेल्वे स्टेशन आहे आणि इथं पूर्ण CRS चाचणी झाली होती. आपले बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या हस्ते बरेचसे राजुरीकर, बीडकर जे की बीड जिल्ह्यामधले लोक होते, ज्यांना या रेल्वेविषयी आवड आहे, रेल्वे कधी येते काय येते ते पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. ती गर्दी तुम्ही पाहितली. आता 15 ऑगस्टला काहीतरी कार्यक्रम आहे नियोजित, तर पाहूया ते कार्यक्रम काय आहे काय माहित नाही. मग रेल्वेची उद्घाटन आहे जे की आता बीडपर्यंत चाचणी होणार आहे. बहुतेक 15 ऑगस्टला ती चाचणी होऊ शकते. तिकडे तुम्हाला स्टेशन दिसतंय, इथं मस्त कलरिंग वगैरे केलेलं आहे संपूर्ण. तुम्ही जर ट्रॅक पाहिलं तर ट्रॅक बी पूर्णपणे मस्त झालेला आहे. तर आता आपण पूर्ण रेल्वे स्टेशनचं काम पाहूया. याआधी आपण व्हिडिओमध्ये पाहिलं होतं रेल्वे स्टेशनचं काम की कसं झालं होतं. आता अजून अलीकडे एक दिसतंय नवीन काम झालेलं, तिथे काम काय आहे संपूर्ण पाहूया. तर मित्रांनो बरेच मित्र कमेंट करतात की रेल्वेची तारीख कधी आहे काय, ते आपण सांगू शकत नाही. ते केंद्र सरकारचं काम आहे, कधी नियोजित आहे काय काय. बऱ्याच दिवसापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहेत.
म्हणजे फिक्स तारीख काय आलेली नाहीये. तर फिक्स तारीख एक बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की 15 ऑगस्टला काहीतरी नियोजित कार्यक्रम आहे, त्या दिवशी आपल्याला लक्षात येईल की तारीख काय आहे. तर हा मार्ग आपण संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती पाहत असतो, जे की वारंवार. सध्या कुठलंही अपडेट नाही, पण लोकांच्या कमेंटमुळे हा व्हिडिओ आपल्याला बनावा लागतोय. आणि अजून एक महत्वाचं की बऱ्याच लोकांना हे माहित नव्हतं रेल्वे स्टेशन. तुम्ही जर इकडे बीडच्या म्हणजे अलीकडच्या साईडलाच ही रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही इकडं गजानन सहकारी साखर कारखाना आहे, इकडं पाठीमागं जर पाहिलं त्याच्या साईडलाच आदर्श गाव वंजरवाडी आहे आणि हे ठिकाण आहे नवगण राजुरीचा थोडा बायपास जातोय त्याच्या अलीकड. तर चला पाहूया हे नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन. आपण जसं की लाईव्ह व्हिडिओ पाहतोय तशाच प्रमाणे हा व्हिडिओ पाहणार आहोत. चला आता आपण जवळून जाऊन पाहूया की रेल्वे स्टेशनच्या कामाची काय गती आहे. चला मित्रांनो, पाठीमागं तुम्ही पाहिलं नवगण राजुरी रेल्वे स्टेशन तुम्हाला दिसतंय, पण त्याच्यावर नुसतं राजुरी नाव लिहिलंय, नवगण का नाही लिहिलं ते आता त्यांनाच माहिती. तर अशा प्रकारे हे कामकाज चालू आहे, आतमध्ये पूर्णपणे काम चालू आहे, त्यामुळं आतमध्ये आपल्याला सध्या एंट्री नाही, कारण कामकाज चालू असल्याच्या नंतर व्यत्यय येतो, तर आपण आतमध्ये नाही जाऊ शकत. पण हा परिसर तुम्ही पाहितला, याआधी पण तुम्ही हा परिसर पाहितलेला आहे. इकडे जर पाहितलं तुम्ही, हा अहिल्यानगर मार्गे आलेला हा ट्रॅक आहे. तर मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे नवगण राजुरी गावाचं रेल्वे स्टेशन होतं. फक्त हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच आपल्या जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे ज्यांना बीड रेल्वेविषयी माहिती पाहिजे असते त्या लोकांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्या लोकांना माहित नव्हतं की रेल्वे स्टेशन कुठं आहे, तर प्रॉपर नवगण राजुरी गावामध्ये नाहीये. नवगण राजुरी गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला मी लाईव्ह दाखवलं की रोडपासून 200 मीटर अंतरावरती हे रेल्वे स्टेशन आहे, जे की आदर्श गाव वंजरवाडी गावापासून थोडं जवळच आहे. आणि इकडं बायपास म्हणजे राजुरीला जायचं थोडं अलीकडूनच तुम्ही इथं येऊ शकता. तर अशा ठिकाणी हे रेल्वे स्टेशन आहे. संपूर्ण डोंगराचा परिसर आहे आणि उंचवट्याच्या ठिकाणी हे रेल्वे स्टेशन आहे, त्यामुळे इथं एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त वाटतंय. पण आता आतुरता आहे या रेल्वेची, तर रेल्वे कधी येते काय येते नवीन अपडेट आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नंतर आपण पाहूया बीड रेल्वे स्टेशनचा सविस्तर व्हिडिओ. तर आजचा हा अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया.